मित्रांनो नमस्कार, नाव एकनाथ पाटील. आज मी आलेलो आहे तालुका जिल्हा दोघी बी याला छत्रपती संभाजीनगर आहे. संभाजीनगरपासून फक्त 10 ते 12 किलोमीटरवरती गाव आहे.
13 किलो. 13 किलो.
बरोबर, तिथं मी आलेलो आहे आणि जिथं मी आलेलो आहे या जागेवरती आपण रोपासाठी शेतकरीला प्रोडक्ट दिलेलं होतं. शेतकरी समाधानी आहे का नाही, रोप कसं आहे हे आपण टोटल शेतकरीच्या मुखाने तर ऐकणार आहेत. पण रोपाची क्वालिटी, क्वांटिटी, ज्या लोकांचे रोप जतलं नाही, हे बघा, हे रोप जे आहे किती दिवसाचे रोप आहे हे बी लक्षात येईल, रोप कसं आहे हे बी तुमच्या लक्षात येईल. ओके, तर चला वेळ न घेता आपण सुरू करणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर काय नाव आपलं?
सोमनाथ बापूराव जाधव.
बरं सर, तालुका?
औरंगाबाद.
औरंगाबाद. ओके, ठीक आहे. तर सर तो आपले जे कांद्याचे रोप आहे किती दिवसाचे आहे?
1.75 महिने.
1.75 महिन्याचे आहे, बरोबर?
8 दिवस बाकी आहे, 2 महिन्याला.
2 महिन्याला 8 दिवस बाकी आहेत.
बाकी.
बरं, रोपाची क्वालिटीमध्ये काय अंतर आहे?
नंबर एक आहे.
नंबर 1. याला तुम्ही सीड केअर वगैरे काही लावलं होतं?
हा, सिडकेर लावले, बुस्टरला ते टिकर टाकेले, लावले. टिकर बी टाक.
ॲक्टिवेटर.
हा, नाही, ते टिकर बी काय टाकलं तुम्ही?
ॲक्टिवेटर. हा ना, आपल्या कंपनीच्या IMC activator, ते हिरवी बॉटल, बरोबर?
हां हां.
ॲक्टिवेटर आणि सीड केअर.
सीडकेअर.
हां, बीज प्रक्रिया केली होती. बरं, फवारणी काय काय घेतली याला?
हो, बुस्टर घेतलं ना.
बुस्टर ॲक्टिवेटरची फवारणी घेतली आहे. किती फवारणी घेतली आहे?
2-3 झाले त्याला आपलं.
2 ते 3 फवारण्या आल्या, बरोबर. बाकी मार्केटचे प्रोडक्ट आपण वेळोवेळी मारलेलं आहे, म्हणजे बुरशीनाशक वगैरे काही असेल तर ते पण आपण वेळोवेळी घेतलेलं आहे.
मारलं ना. मारलं.
तर मित्रांनो आपण रोप बघू शकता, फक्त रोप आहे 1.75 महिन्याचं रोप काढून किवर आहे. नंबर 1 क्वालिटी आहे. उगवण क्षमता आपण बघू शकतात रोपाची.
नाही, रोपाची तिथे थोडी पाऊस ना, थोडं दबलं ती.
हां, पावसामुळे दबलं. जे म्हणजे 14 तारखेचा जो पाऊस झाला होता, 13 ते 14 ऑक्टोंबर रोजी जो पाऊस झाला होता त्या पावसामध्ये हे रोप उगून आलेलं होतं, बरोबर.
तरी पण चांगलं उगलं. हां,
आणि त्या पावसामध्ये साऱ्या लोकांचे रोप गेलं, पण इथं तुम्ही बघू शकतात रोप किती जबरदस्त आहे, राईट. आणि रोपाची साईज, आज रोप लावायला आलेलं आहे. आज बी जर तू रोप लावलं तरी जमतं, फक्त आज शेतकरीकडे शेती म्हणजे जागा रिकामी नाही आहे, त्यासाठी ते हां बरोबर, तर ते थांबलेले आहेत.
काम नाही आवरत. जागा कमी आहे, काम नाही आवरत.
नाही तर आपण बघू शकतात तर रोप 1.75 महिन्याचे रोप आहे फक्त. आणि संभाजीनगरपासून फक्त आणि फक्त 13 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे आणि इथं रोप अवेलेबल आहे, बरोबर. तर ही कमाल आहे. सीडकेअर, ॲक्टिवेटर, बूस्टर या 3 प्रोडक्ट वापरून आलेला शेतकरीला रिझल्ट. तर सर तुम्ही बाकी लोकांना काय संदेश देणार?
हे सांगून आपलं फरक पडल्यावर सांगाल का मागे?
हां बरं, तुम्ही माझ्यासोबत कधीपासून जुळलेले आहेत?
12 महिने झाले.
12 महिने. बरं, 12 महिन्यामध्ये तुम्ही बूस्टर ॲक्टिवेटर जे वापरतायत कांद्याला, काय बदल वाटला तुम्हाला त्याच्यामध्ये?
नंबर एक आहे.
बरं, कोणत्या कोणत्या क्रॉपला वापरला आतापर्यंत
सगळ्याला वापरतो आपण.
टोटल? आता तुमच्याकडे काय काय क्रॉप आहे? गोबी,
गोबी एक हे रोप आहे.
रोप आहे. याच्या अगोदर काय होतं?
त्याच्या अगोदर गोबीच होती.
बरं, काकडी.
काकडी होती ना, काकडीला मारलं ना.
काकडीला काय बदल वाटला होता?
काकडीला चांगलं आलं, मिरचीला चांगलं आलं.
मिरचीला चांगला आलं, बरोबर. त्याच्या अगोदर तुम्ही कांद्याला, हां.
त्याच्यावर कांद्याला मारलं होतं गॅस.
कांद्याला काय फरक होता?
नंबर एक होते कांदे.
नंबर एक होते. क्वालिटी?
क्वालिटी नंबर एक होती.
हां, तर मित्रांनो, आपल्याकडे जे प्रोडक्ट आहे स्पेशल कांद्यासाठी आहे. माझा जो नंबर आहे हा डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल. ज्यांचं रोप आज मरत असेल त्यांनी 100% व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांना वाटत असेल तर खरंच बदल होतो का, तर रोपाला एक वेळेस वापरून बघा, सांगायची गरज भासणार नाही. हा पूर्ण प्लॉट सरांचा आहे. Right, thank you.